नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? तुम्ही तर सर्व चांगलेच आहे अशी मी सदैव प्रार्थना करते, चांगलेच राहा. हे बघा, आज आपण स्पेशल बनवणार आहोत पावभाजी. त्याच्यासाठी बटाटे छिलून बटाटे आणि फ्लावर कुकरमध्ये उकडून घेतले, म्हणजे एक दोन शिट्ट्या घेतल्या. आता असं शिजून घेतलं, त्याला आता पाणी काढून बारीक करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यासाठी लागणारे साहित्य हे बघा, हे बीट बारीक करून घेतले मिक्सर वाट काढून. आता आपल्याला टमाटर काढून घ्यायचे, कांदा, हे अद्रक लसूणची पेस्ट, शिमला मिरची आणि इथं आहे कोथिंबीर आणि पावभाजी मसाला. हे काढ ग. आता दोन तीन दिवस झाला आम्ही तर इकडं स्वयंपाकच नव्हता बनवला, गावाकडे गेलो होतो त्याच्यामुळं. हे पावभाजी मसाला आहे. इकडं ककडी इथे आणली आहे. आता तुम्हाला फोडणी घातल्याच्या नंतर दाखवते मी कशी बनवायची. आता हे आपल्याला सगळं मिक्सरमधून काढून घ्यायचे. आपली पावभाजी घरी बनवली तर छानच होती बाहेरच्यापेक्षा. तुम्हाला मी आता फोडणी घातल्याच्या नंतर दाखवते, चला बघूया मग नंतर. बघू शकतात मैत्रिणींना तुम्ही आपल्या पावभाजीचा मसाला बघा कसं शिजायला लागला. त्याच्यामध्ये लिंबू पिळून घेतले, तिने पडलं त्याच्यामध्ये. <laughs> लिंबू टाकून घ्यायचं, लिंबाचा रस अर्धा एक लिंबाचा. पावभाजीला खूप छान टेस्ट येते. आता आपल्याला मसाले घालायचे. त्याच्यामध्ये भाजलेलं आहे आता सध्या बीट आणि कांदा, टमाटर, शिमला मिरची हे सगळं भाजून घेतली बघा व्यवस्थित. तर मसाला भाजत आला आता. आता हे आपले घरचे मसाले घालून घेत. लाल मिरची मिरची पावडर एक चमचा, हळद हळद अर्धा चमचा आणि काळा मसाला घरचा एक चमचा आणि धनिया पावडर एक चमचा. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि आपलं ते बटाटे उकडलेले आणि फ्लावर उकडून घेतलेला त्याचं बारीक करून घेतलंय. हे मसाला पण थोडा टाकून घ्यायचा, पावभाजी मसाला. आज आमची दीदी बनवायली, मी तिला दिली तयारी करून तशी, <laughs> पण आमच्या दीदीला भारी येते बनवता. पावभाजी मसाला थोडा वरतून टाकायला राहू दे.
म्हणजे माहेरी खूप मजा आली, दोन तीन दिवस राहून सवासणी ते घालून आले. काय व्हिडिओ कोणी जास्त बघितलाच नाही आमचा सवासणीचा, तर काय लाईक शेअर सबस्क्राईब काहीच करीत नाहीत. रोज व्हिडिओ टाकले तरी करीत जा गरीबाला. <laughs> आपल्याला लिहून म्हणता येत नाही, इंग्लिश पण जास्त वाचता येत नाही मला. एक ताई का कोणी दादा होते ते म्हणत होते आम्हाला कुरवडी पापडचे ऑर्डर भेटन का, पण नाही ना, आता मला काही येत नाही ऑर्डर करता. कधी आलात तर तुम्हाला आम्ही खाऊ घालत बाबा, पण मला पाठवता येत नाही काही नाही. इंग्लिश जास्त वाचता येत नाही. पोराकडून कमेंट वाचून घेतली तर ते म्हणले भेटन का म्हणते कुरवडी पापड नाही का, मी व्हिडिओ टाकला होता तर टाका ते बटाटे मसाला भाजून झालाय,
बंद करते.
हे बघा, हे आता आपलं टाकून घ्यायचं त्याच्यामध्ये. इकडे बनवून ठेवलंय. तर पावभाजी झाल्याच्या नंतर दाखवते तुम्हाला. आता या खायला सगळेजण. म्हणजे व्हिडिओ आवडले तर लाईक शेअर सबस्क्राईब करीत जा. बघा मैत्रिणींनो, आपली पावभाजी बनवून तयार झालेली आहे छान अशी. इकडं आमच्या पिल्लू बहिणी काकडी चिरली, कांदा चिरलाय आणि पावभाजी इकडं पाव गरम केलेत. या तुम्ही सगळेजण पावभाजी खायला. काय आमचे व्हिडिओ आवडले तर लाईक शेअर सबस्क्राईब करीत जा. तर दोन तीन दिवस झालं माझे व्हिडिओ नाही आले, मी गावाकडे गेले होते. गावाकडे मजा आली, पण काय आई वडील असल्या थोडं वेगळंच वाटतं. जावं तर लागतंच की भाऊ बहिणी चांगले असल्यावर. <laughs> तुम्ही पण तुमच्या बहिणींसोबत चांगलेच राहा सगळेजण. या आमच्याकडं पावभाजी खायला. आणि पण ते मला तुम्ही पाठवा म्हणलात तरी येणार नाही पाठवायला ऑर्डर करून. मला एवढं इंग्लिश काय वाचता येत नाही त्याच्यामुळं. धन्यवाद.